आज आपण bajarichi khichadi बनवणार आहोत, एकदम healthy अशी. तर बाजरीची भाकरी आपण नेहमी खातोच, पण अशा प्रकारची खिचडी करून बघा तुम्ही, एवढी जबरदस्त लागते ना. ते बाजरीचे दाणे दाताखाली येतात ना, इतके छान लागतात. पण ते शिजवायचे कसे त्यासाठी महत्त्वाच्या टिप्स इथे सांगितलेल्या आहे. एकदम सोप्या पद्धतीने खिचडी इथे बनवलेली आहे. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा ओम साईराम सर्वांना. आता इथे खिचडी बनवण्यासाठी 4 चम्मच तांदूळ, 1 चम्मच चना डाळ आणि 1 चम्मच मुगाची डाळ घेतलेली आहे, छिलकेवाली. स्वच्छ धुवून घेतली आणि 5 ते 5 मिनटं तरी याला पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. आता तुम्ही इथे डाळी आपल्या मनाने थोड्या कमी जास्त करू शकता, घेऊ शकता. नंतर इथे हा बाजरा आहे, याला स्वच्छ धुवून मी 3 ते 4 तास भिजवत ठेवलेला होता. तर तुम्ही रात्रभरसुद्धा त्याला भिजवत ठेवू शकता. नंतर याला काय करायचं, पाण्यामधला जो बाजरा आहे अशा प्रकारे हातामध्ये घ्यायचा, थोडं पाणी जे आहे निथळून घ्यायचं आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं. म्हणजे पाणी आपल्याला जास्त म्हणजे घ्यायचं नाही आहे. तर बघू शकता आता हे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलेलं आहे. आता याला फक्त आणि फक्त एक असा पल्स मोड करायचा, म्हणजे चालू बंद, मिक्सर जे आहे ना चालू बंद बस एकदा करायचं. अशा प्रकारे फक्त आपल्याला बारीक करायचं नाही, फक्त बाजरा जो आहे ना फोडून घ्यायचा आहे. जर तुम्ही याला खूप बारीक केलं तर जी आपण खिचडी बनवू ती एकदम घाटा होईल आणि मजा येणार नाही खायला. त्याच्यामुळे फक्त असं पल्स मोडवर म्हणजे एकदा फिरवलं आणि बंद केलं, बस अशाच टाईपचं तुम्ही इथे करा. नंतर जे आपण मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घेतलं होतं तर ते मिक्सरच्या पॉटमधलं एका कुकरमध्ये टाकायचं किंवा गंजामध्ये, पण जाड तळाचं भांडं घ्या, हे एक महत्त्वाचं. तर इथे मी कुकरच घेतलेला आहे. नंतर मग त्यामध्ये जे डाळ, तांदूळ आणि मुगाची डाळ हे सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं होतं, तर ते मी इथे घेतलेलं आहे आणि ते सुद्धा कुकरच्या भांड्यामध्ये किंवा कुकरमध्ये टाकायचं. आता यामध्ये जेवढं आपलं खालचं जे मटेरियल होतं बाजरा आणि हे सगळं पकडून त्याच्यात 3 पट पाणी इथे टाकायचं आहे. तर बघू शकता या मिक्सरच्या पॉटमध्ये ते बाजरा होता. नंतर त्याच्यावरती माझ्या अंदाजी एवढं असेल तर मी 3 पट पाणी टाकलेलं आहे. या अंदाजाने तुम्ही बरोबर मोजून 3 पट पाणी टाका. आणि नंतर बघू शकता मी स्वच्छ धुवून जे मिक्सरचं पॉट होतं ते सुद्धा त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे स्वच्छ धुवून. नंतर त्यामध्ये एक टोमॅटो चिरून टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलं आणि मग थोडीशी हळद म्हणजेच अर्धा पाऊण चम्मच हळद टाकलेली आहे. आणि यामध्ये तूप टाकलं 1 ते 1.5 चम्मच वगैरे. तर तुम्हाला आवडत नसेल तर नका टाकू. चांगला मिक्स करायचं आणि गॅसची फ्लेम सध्या तरी हाय करायची. तर बघू शकता बाजरा बिलकुल बारीक झालेला नाही आहे, आपल्याला दिसून राहिलेला आहे, फक्त फुटलेला आहे. आता याला चांगलं गरम होऊ द्यायचं. गरम झालं की मग तुम्ही याचं कुकरचं झाकण लावून चांगलं हाय फ्लेमवरती 2 शिट्ट्या आणि लो फ्लेमवरती मोहागी त्याला 10 ते 15 मिनटं तरी साधारणपणे शिजू द्यायचं. बिलकुल हाय फ्लेमवरती 5 ते 6 शिट्ट्या घेण्याची गरज नाही, बुडी लागू शकते. त्याच्यामुळे 2 शिट्ट्या हाय फ्लेमवरती आणि मोहागी बिलकुल 10 मिनटं 15 मिनटं तरी चांगलं त्याला शिजू द्यायचं. मस्त अशी शिजल्या जाते खिचडी. आता तुम्हाला जर थोडं जे आहे ना कमी पाहिजे असेल पातळपणा वगैरे खिचडीचा, म्हणजे थोडी अशी टाईट पाहिजे असेल तर तुम्ही इथे पाणी कमी टाकू शकता. पण मला तरी असं वाटते की ही जी खिचडी आहे अशी गिली गिलीच खूप छान लागते आणि जशी जशी थंड होते तशी तशी ती थोडी घट्टसर येते. पण हे खिचडी जी आहे ना गरम गरम खायलाच खूप छान लागते. आता बघू शकता, आता याच्यासाठी तडका तयार करून घेऊ. तर इथे तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी तडतडणं झालं की जिरं, नंतर टाकलेलं आहे लसणाच्या कळ्या, लाल किंवा हिरवे मिरचे, कढीपत्ता आणि थोडासा हिंग टाकलेला आहे. जर मुलं नसेल खात असं तडकेवाली तर तुम्ही तडके न टाकलेली काढून ठेवून द्या, नंतर आपण तडकेवाली वगैरे खाऊ शकता. आता तडका दिल्यानंतर थोडंसं त्याला झाकून ठेवायचं, चांगला तडका लागला पाहिजे त्याला. आणि मग पुन्हा एकदा मिक्स करून खिचडी खाण्यासाठी रेडी आहे. तर छोटे मुलं जे असतात ना, तडका वगैरे मिरचे वगैरे असतात, तर तुम्ही ते न टाकता तुम्ही अशीच द्या खायला, खूप छान असे आवडीने खातील आणि पौष्टिक तर आहेच. बघू शकता इतकी जबरदस्त दिसते ना, आणि ते बाजरीचे दाणे दाताखाली येतात ना, एवढे छान लागतात. आहा. तर तुम्हाला ही जर रेसिपी आवडली किंवा व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा, कमेंटसुद्धा करू शकता की कशी वाटली रेसिपी, शेअरसुद्धा करू शकता ज्यांना गरज असेल त्या रेसिपीची. तर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल, तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. तर घ्या एक बाईट आणि मस्त करून बघा आणि मस्त खा आणि स्वस्त राहा. तर अशाच भेटूया पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत ओम साईराम, मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.